बघा कसा भाभी पिल्ले आधी.
हो,
दीदी, तू काय खेळता तुम्ही? काय असतं त्या गेमचं नाव काय आहे? तर कसे आहे मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर सर्वांना धुलीवंदनच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आता वाजले सकाळचे साडेसात. जाऊया आपण होली खेळायला खालती. असेच ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, खूप मजा येणार आहे. चला ब्लॉगला स्टार्ट करू. मित्रांनो, बघ मला किती भिजवले या पोराई. आता यांना भिजवतो मी मस्तपैकी. आमच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. बघ गाईस कसा मोदी गण आहे इथं. आता पाणी झालं सगळ्यांच्या अंगावर उरल इथं. आता बघ गाईस कसा बंदूक आहे ही. पाणी उरते. बघा कसा मागले साहिल मामा, ते दुसरा साहिल मामा.
झालेला आहे.
बघा कसा भाभी पिल्ले आधी.
हो, वाहन पिल्ले आयला सुद्धीचा माणूस वाहन पिणारा.
तर तुला असं वाटतं, तुला एवढा माकोले सगळ्याही, तर जरा दोन शब्द सांग तू पण होलीच्या बद्दल.
काय बोलू?
बोल काहीतरी, तुला मनात असेल ते काहीतरी बोल तू.
मला काहीच ना.
आता बघा हात बघा कसं झाले त्याचे गाईस.
कापून रे बोल.
तर हे आमचा मोठा मामा स्वप्नील मामा.
बस बस.
बघा मित्रांनो, इथं टाकी रिकामी झालती, वापस भरायला घेतले मस्तपैकी. शुद्धिकाने आपल्या सगळी जिम्मेदारी घेतले. आता मस्तपैकी कलर टाकून खेळू अजून एकदा.
तर मित्रांनो, आता झालं आम्ही होली खेळून वरती मस्तपैकी आंघोळ बिंगोल करून. तर वियांश, तुला कसं वाटलं होली खेळलो त्याबद्दल सांग जरा.
खूप खूप म्हणजे खूप मजा आली. माझा अर्धा अजून कलर निघला नाही, याचा पण नाही निघला अजून.
मित्रांनो, आता आम्ही चाललो शेतावरती. सगळे पोरं आहेत तिथं बेडवली मामाचा. आता मामा आणि मी चाललोय शेतावरती तिथं पाठीमागं. बघा मित्रांनो, आता शेतावर आलोय आम्ही. साहिल आम्हाला आता तंदुरी खातो. आमचे सूरज मामाने बनवले, सूरज कोहली, सूरज कोहली आचार्य. साहिल मामा, तंदुरी कशी आहे?
मस्त.
हा, तर मित्रांनो, आता झालं आम्ही मस्त पार्टी करून शेतावरून तंदुरी खाऊन. तर आता अजून एक पार्टी होणार आहे टेरेसवरती. तर चला बघूया टेरेसवरती काय चाललंय ते. तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय वरती मस्त पैकी. इथं सगळे आले आता जेवायला मस्त. जेवायला कसं आहे? ठीक आहे, मावशी पण बसले जेवायला. कसं जेवायला? हा, आमचे शुभम मामा पण आहे इथे. सगळी बसले इथे सगळी मस्त पैकी. हे सार्थक, काय कर, काय कर आता. तर बघा महेंद्र कांबळे झकास. तर मित्रांनो, आता मस्तपैकी मी घेतले इथं पक्का कलर. कोणचे लावू आपण? कोणच्या लावायचा? विराटच्या लावू. चला, आमच्या ब्लॉग मध्ये असेच कंटिन्यू.
गाईज, काही स्क्रिप्टेड नाही हो.
तर इथं बघा सगळी बसले खेळतात मस्त पैकी. आता मस्त पार्टी होणार आहे मस्त पैकी. ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा आमच्या. बघा आता इथं असं चिकन बनवायला घेतलं इथं तलाची. इथं सगळे भाजी निसायला घेतले, इथं कांदे बिंदे कापायला घेतले. कावरी मावशीचा हात बघ कसं होलीन लाल झालं ना, मेहंदी लावली मी. त्याच्या पुढे आमच्या काळाला घातात एवढं कुठं चढले डोंगरावर. ए खाली उतर ना, परशील खाली. आता मी घेतलं थंडा मस्त पियाला थम्सअप. बघा मित्रांनो, आता सगळी बसले जेवायला. खायला बसले इथे, मी बसले आता. बघा आता मी पण घेतले जेवायला मस्त पैकी. आता जेवतो. सगळी बसले आता जेवायला. कसं आहे जेवायला? बरोबर आहे ना? कोणी बनवले? मित्र, आता आमचं जेवण बिवण झाले, इथे सगळं घेतले. आता आईस्क्रीम वाटायला मी पण घेतले. आता मस्त खातो आईस्क्रीम, भारी झाले. कशी आईस्क्रीम बरी आहे ना? बघ अशी आमची पोरं खेळतात red light green light red green light. दीदी, तू काय खेळता तुम्ही? काय असतं त्या गेमचं नाव काय आहे?
आता आम्ही चाललोय घरी मस्तपैकी. टेरेसचा दरवाजा करतोय बंद आता. तुम्हाला जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये. Bye bye.